तर ब्रह्मा शेट लागलेलं वरडायला, कारण की ब्रह्माला बांधला इकडं. आणि सकाळचे वाजले 6. आता कसं झालं विषय, आता सलाईन माझ्या पूर्ण झालेली आहे. सुई होती ती काढल्या बघा हातातली, त्यामुळे काही विषय नाही, त्यामुळे काय करता येत नव्हतं. तब्येत 80% कवर झाल्या. तरी पिंट्या शेट बघा कसं बसलेत. इकडं भद्रा शेठ, इकडं ब्रह्मा शेठ. भद्राच्या कडेला आला ब्रह्मा आणि रायबाच्या कडेला आला ब्रह्मा. नाही नाही, बाबऱ्या जागेवर आलाय भद्रा, ब्रह्मा जागेवर आला ब्रह्मा, रायबा जागेवर रायबा. तर आता ठरवलं दररोज 6:30, 7:30 म्हणते, 5:30. ह्याला सवय ना अजून इथं बा, म्हणजे अशी गावानी जी सकाळी 5:30 ते 6 वाजता यायचं दररोज, आवरायचं, वगैरे जायचं, नाश्ता पाणी करायचं, जिम चालू करणार आहे आम्ही. जिम एक 15 दिवस जाऊ दे, पूर्णपणे तब्येत कवर झाली की जिम चालू करायची. आणि ही आपली लाली, हे लाली हात करते का लाली कशी आपली वेलवेटसारखी झाली, वेलवेटसारखी हात फिरवू असलं भारी वाटते हात फिरवायला, विशेष हार्ड. आणि ही लक्ष्मी, लक्ष्मी बघा आता, लक्ष्मीला गेले दिवस काय होते बघा, बाबऱ्या होतोय. आणि ही आपली रायबाची आई, रायबाच्या आईला झालेलं आहे काय ते आता तुम्हाला उजेडाबरोबर शेअर करतो <laughs> ऊन पडल्यानंतर. तर ह्यो बाजी आहे का बाया आहे बाजी, आता काय म्हणायचं, बाजी आहे मुलगा आहे का मुलगी बाजाचा, आणि रायबाचा भाव आहे का बहीण आहे ही कळेल. तर उजेड पडल्यानंतर शेअर करतो मी. आणि ही आपली राधाची आहे, राधाची आईला आपली पहिली राधा झालेली ती पण शेअर करायची, लई जणांची इच्छा आहे, ती एक शेअर करतो मी जमलंच तर आज बघा वेळ मिळाला तर. आणि ब्रह्माशेट लागली वरडायला, ब्रह्माला भुका लागली त्या सोडता आणून इकडे यांचं खाद्यविद्य ठेवतात, सगळी स्वच्छता घेतो करून आधी. मी मग त्या आधी ही लुटून घ्यावं. थांब रे, काय ह्याला सोडा आधी प्याला, ह्याला आत्ता नको सोडा, नाही परत संध्याकाळी भुका लागतील आणि जास्त. ह्याला 7 वाजता सोडतो बरोबर. आत्ता गाणी लावतो मस्त. हो सगळी दाखवली, आपला बाजा दाखवायचा राहिला. बाजा आल्यावर मी इकडं आलेलो, आल्यावर ते कापड काढले बाजी शेटचे. हे आपलं बाजा बघा, ही पट्टी आल्यावर काढली मी, हे पडदा असा तोपर्यंत ही केले आम्ही बाजाला उभीला, ती पट्टी पडा काढून ठेवली आता तिकडं आधी यासाठी. म्हटलं आधी इथलं आवरून घ्यायचं मग बाजाच. ए बाबा जा एक थांब. तर तुम्हाला गंमत दाखवतो, याला घेऊन निघालो त्या आईजवळ दूध प्याला. आणि हे बघू शकता बघा, हा भद्रा तुझं नाव नाव लय नाटकी लागली बरं का. ट्रॅक्टरमध्ये चाललाय, हे काढून ठेवतो, उतरा येईल त्याला बरं. आणि रायबा शेटची गंमत बघा, रायबा शेट लय मस्ती करायला लागलाय बाबा, दाखवतो तुम्हाला. ए चिक्या शेट, ओ शेट, ओ रायबा शेट या.
ते अजून एक आहे तेव्हा आधी मागचं आहे, त्यानंच मोडलाय पाहिजे त्याचा. चला, तो खायला नादावलाय साहेब, त्यामुळे मस्ती करायला यायला येतो आईजवळ सोडून. ओ हो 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 ओके अरे मा चल तिकडं नव्ह हे चिक्क्यात तर हो, इकडं आहे तुझी. आता भ्या एक आहे रायबाच्या यायचं. हो हो हो, रायबाजी मारणार. पे बाबा पे, बांधून ठेवतो इथं साहेबासनी, म्हणजे रायबाच्या जवळ जायचं नाही. तर आमच्या गावातले जाण करते म्हणजे आमच्या शेजारीच राहते चौकात, रमेश पाटील उर्फ खन्ना नाव आहे त्यांचं. खन्ना नाव कसं काय पडलं?
खन्ना म्हणजे मित्रमंडळाने पाडलेलं आहे खन्ना.
खन्ना. तर हे व्यापारीच आहेत. मग किती वर्ष झालं व्यापार करता तुम्ही?
व्यापार 20 वर्ष झाली करतो व्यापार.
20 वर्ष झालं.
हां, तेव्हा मी खोंडाचं मला ध्यान झालं म्हणजे कालच्या गुरुवारी मी एक खोंड ऐकला, काळा म्हणजे म्हैसूर जातीचा.
हां हां.
परंतु ती खोंड बघितल्यानंतर ह्या खोंडाची मला आठवण झाली, म्हटलं त्याच्यापेक्षा हे खोंड चपळ आहे आणि याला जे शेप आहे तो फुटला ते सगळा हरणाच आहे, त्यामुळे ह्यो भविष्यात गोंडा बिंडा ह्या चप्पलचा एक नंबरमध्ये कळलं का?
ठेवा हार ना. होय. आणि
आणि ते खुऱ्याला कोण चांगला आहे, लक्षात आलं का? ह्यो भविष्यात ह्यो कुणाला सुद्धा ऐकणार नाही बरं का, नंबरच घेणार, पहिलाच नंबर घेणार कुठं जायचं तिथं.
हां हां, फक्त आपल्या ह्याच्यावर राहिलं म्हणजे तयार करण्यावर.
ते फक्त नाही, तुम्ही आता कसं आहे बरं का, त्याला चांगलं त्या पद्धतीनं त्याचं पोषण केलं पाहिजे, लक्षात आलं का?
होय.
पोषण केल्यानंतर त्याचा ते रोजच्या रोज रेल सर ही महत्वाची आहे.
हां,
ह्यो कोण सर एक नंबर म्हणजे भागात नाव करणारा खोंड आहे, कळलं का?
चला, ह्याचं नाव आहे पिंट्या.
त्याचं नाव काय ठेवलंय?
पिंट्या.
पिंट्या. हा, एक नंबर मध्ये नाव आहे त्याचं. आणि त्याचा पुढला शेप बघा, तोंडाचा कान बघा, त्याचा शिंग बघा, ही हरणाचीच अवलाद आहे, लक्षात आलं का? त्यामुळे ते कुणालाही ऐकणार नाही, कुठला बी त्या जोडीला बैल घाला, ध्यानात आलं का?
हां,
एक नंबर मध्ये पळावून निघणार आहे. फक्त त्याला तुम्ही चांगलं जपा, त्याला चांगलं व्यवस्थित अगदी त्याला हे करा, धुणं पाणं अगदी रोजच्या रोज त्याला खेळवा, ध्यानात आलं का?
चांगलं जपणार आहे त्याला. दूध दूध वगैरे अजून बारका आहे.
आणि ती अजून लहानच आहे, पिल्लूच आहे हो, लक्षात आलं का?
हां,
त्याचा मागला पाहिजे असा फुटा बिटा एक नंबर मध्ये, कळलं का?
शेपूट वगैरे लहान आहे.
काय अगदी शिपूड काळा गोंडा पाहिजे असा आहे, काय विषय नाही, पाहिजे असं आहे सगळं, लक्षात आलं?
ते नक्यात अंतर आहे का?
खुऱ्याला चांगला एक नंबर मध्ये, तोंडाची शेप जोरात आहे, शिंगाचा एक नंबर मध्ये आहे, म्हणजे जातीनं ते हरानच म्हणा.
आणि दुसरी नवीन वस्तू म्हणजे ते तुम्ही बघितले नव्हते, जाता जाता त्याच्यावर लक्ष गेलं.
कसं आहे आता आम्ही बाजारात त्यामुळं आम्हाला लगेच हे होतं, कळलं का?
हां हां,
ही खोंड कसं असेल, ही खोंड कसं असेल, हे घरचं खोंड ना, ह्याला सुद्धा तुम्ही आता जपाय काय हरकत नाही, कळलं का?
अबे बाबा, हे घरचं त्याला काय ह्याला चालू करतो की आता त्याचा व्यायाम घेतो.
त्याला रिहर्सल घ्यायची, हा व्यायाम घ्या, तिची रिहर्सल घ्या, कळलं का? अजूनही काय दात लावलेला नाही ना?
नाही अजून आदत आहे,
हा, आता काय म्हणण्याचा काय विषय नाही, त्याला तुम्ही खेळवू शकता. आणि ते आता त्या रिंगणातच आहे, लक्षात आलं का?
म्हणजे त्यामुळे मध्ये यायला लागला आता.
हा, आता तो त्या मूडमध्ये आहे.
बरं, आदतमध्ये पळवायचं असतं का, पळवायचं का दुसऱ्यात पळवायचं असतं? तुम्ही
नाही नाही, कसं आहे, आता तुम्ही खेळवा तुम्ही, म्हणजे कसं असतंय, आता तुम्ही खेळून खेळत गेला की तो दुसऱ्याला पाहिजे असा तो राऊंड जिंकतोय.
हां हां, म्हणजे अजून दात लावाय 5 महिने लावूल, 4-5 महिने.
हा, मग तवर आता तुम्ही त्याला रिहर्सल द्या, कळलं का?
हां, चालते चालते.
ओके.
आणि लक्ष गेलं ह्याच्यावर <laughs> भद्रा
हा, हे कोण एक बघा, हा भद्रा ह्यो त्याच्या जोडीला जोड चाल, पण जरा कसं आहे बरं का, तो उरी जाणार आहे, लक्षात आलं का ह्याला?
कोण तो पिंट्या त्याला.
हा, पिंट्या उरी जाणार आहे, हा उरी जाणार आहे ह्याला, कारण का लगेच कळते, त्याचा चेहरा बघितला की लगेच कळलं पाहिजे. बरोबरीला चालणार पण थोडा तो पुढे जाणार आहे, ध्यानात ठेवा, लक्षात आलं का?
हां हां
त्याचा थोडा शेप चांगला आहे.
हा, हिला ट्रॅक्टरमध्ये बसला आहे.
हो, ठीक आहे, चला.
चालते, चला, आभार आहे.
घेतो आवरून आता बराबर.
I love the chase and the hunt, and I set the pace when I'm running. I always take what I want and I always give it 100. Don't need a bank, no, I'm funded. Play the game like it's nothing. I'm always thankful for something. Don't take for granted, stay humble. Now wake up! It's time to look at the enemy. Look in the mirror if he is no friend to me. It's not working out, maybe it's the chemistry. It's time to break up so I can make a better me. Better believe in your mind, 'cause it's everything. You can mold, shape, find almost anything. All it takes is some time and some clarity to find your identity. It's mind over everything. And when I feel like this, I'm immortal. When I feel like this, I'm immortal. When I feel like this, I'm immortal. When I feel like this, I'm immortal.
तर विषय असा झाला आहे, आता बघा सगळं घेतलं आवरून मस्तपैकी. जाणार होतो बा रायबाला घेऊन आज मी फेऱ्याला. घरात लावला फोन. फोन लावल्यानंतर असल्या शिव्या मिळाल्या की बोलायच्या टाईमला बरोबर वराटतो बरं काही. असल्या शिव्या मिळाल्या बास, वाटायला आता कानात रागात येते का काय. मग म्हटलं कॅन्सल, कारण की रायबा लय उड्या मारत होता आज. म्हटलं राहू दे, उद्या जायला येईल. आणि बघू शकता आता म्हटलं फेरा कॅन्सल झाला आहे, तर आपलं म्हटलं 15 दिवसांनी घेतो काय मी स्वच्छ करून. त्यावेळी जरा आजारपणामुळे राख काढलं, मस्तपैकी धुवून घेतले बघा एकदम टकाटक. रायबाला बाहेर काढला, पिंट्याला बाहेर काढलाय, भद्राला बाहेर काढलाय, ब्रह्माला बाहेर काढलाय आणि बाजाला वैरण टाकले मस्तपैकी. आणि पिंट्याला कुट्टा आवडतो बहुतेक, म्हणून कुट्ट्याची पाठीच ठेवल्या बघा अशी. आणि हे बघा ब्रह्मा शेठ कांड्या फुडतो कांड्या. आणि हे आपलं रायबा शेठ. आणि आज विषय काय झालाय, खाद्य सपलंय. ए कसं करतोय बघा आता. करतोय बघा आता. ओ शेठ, ओ शेठ, नाटती रे आम्हाला मस्त नाट करते काय.
चला, आज दिवसभर उन्हात आहे तुम्ही शेठ. हो, इकडं बघा, साहेब गेले ते वर, खाली वडतोय, खाली पण येणार ते. मग त्यासाठी काय केलं म्हटलं, जेव्हा येईल तेव्हा येईल खाली मनानं. डावी पण दिली ठेवली बघा ही भरपूर. त्यामुळे काय विषय नाही, आता वरच बसेल असं वाटतंय. आणि त्यात खाद्य संपलंय बहुतेक. असं म्हणत असेल, पहिलं खाद्याची पाटी घेऊन ये मगच खाली उतारतो, असं म्हणत असेल. ए भद्रा, भद्रा आणि हिची जोडी जमल मला वाटते पिंटीची. आणि बा ब्रह्मा हो बाबा, असे जवळ गेले की लगेच साहेब चाका येते. चावची बिवचील बरं का. ऐ ऐ चावची लय सालिया. कसं आहे काळीज आपलं, काळीज आहे काळीज. आणि हे काळीज असं आहे, नाही पाळलं तरी चालतंय आपल्याला. आणि एक विषय शेअर करायचा आहे. शो आपल्याला एक प्रकारचा लागलेला नाद आहे, म्हणजे छंद आहे. असं नाही की बाबानू आम्हाला गुलालच करायचं आहे, एक नंबरच करायचा आहे. आम्ही प्रयत्न करत राहणार. नशिबात असला तर गुलाल मिळेल, नसला तर नाही मिळेल. हा नाही रायबा, फक्त आमचा प्रयत्न चालू राहणार. हं हं तुला नका खाद्य नाही बाळालाच. चला ए ए चिक्या, ह्याची गमत माझ्या. मी आता इकडे गेलो कसं इथं बघा आता लगेच आला बघा. तर खुशखबर खुशखबर खुशखबर, आपल्या सासर सासर दावणीत आलेली आहे. ए रायबाजी आहे, इकडचं थान पाजायचं राहिले, घेतो पाजून आता. आणि ही आहे मुलगी, मुलगी जन्माला आलेली आहे. रायबाला बहीण झालेली आहे, सख्खी बहीण रायबाची. आता ही बाजागत होत्या का काय काय कळेना, बाजा एवढी उंची होईल का काय सांगता येत नाही. बरोबर काल रात्री जन्म झालेला आहे हिचा, रात्री झाला आहे का कधी झालं काय माहीत नाही. आणि अशी का काढल्या. आता एक विषय करणार आहे, बाहेर एक पट्टी आहे, ते आणून हिच्या अंगावर गुंडाळणार आहे मी, कारण की थंड भरपूर वाजत आहे. हिच्या अंगावर आता पट्टी गुंडाळणार, इथं नेट मारणार आहे असं बाहेरनं जाळीनं सगळीकडं, आपली थंडी संपसपर्यंत. हिचं नाव काय ठेवायचं काय कळना मला. माझ्या डोक्यात हिला बघितल्या बघितल्या म्हणजे कळालं का नाही मला ही मुलगी आहे, तेव्हा एक शब्द आला एकदम मनात. हिचं नाव म्हणतोय मी बानू ठेवायचं, बानू. कसं वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा, बानू नाव हिचं.
चला, हिला आता पट्टी घेतो गुंडळून मस्तपैकी मी. बानू नाव कसं वाटतं रे? हा, गाराटल्या नावाची पट्टी आणतोय गुंडाळा तिला. फॅमिलीने एक नोटीस करा, बाज्याचं तोंड आणि ह्याचं तोंड बघा, हिचं सेम आहे, सेम, काही फरक नाही. बाज्यागतच नाक झालं सेम, असं वर नाक बरोबर. ए बाजी, हिचं बाज्यावरनं मग ते बानू नाव ठेवायचं. चला, तिला घेतो आता, पट्टी आणली मी. मला वाटत होतं जुळेल बघते डिसेंबर, 31 डिसेंबर येईल ती.
तिला का भिजणार खाली परत आलंयच गाराटणार, परत लयच गाराटणार ती.
दोन पट्ट्या आल्या माझी. नाही वाटते की आता नेट आणतोय, तेवढं नेट मारून घेतो. बांधायला लागलं काय? तर मी आता आवरून गेलेलो सगळं इथलं आणि खाद्य पण चालायचं होतं, खरं खाद्य काय आणलं नाही, गायांचंच तेवढं आणलं. म्हणलं यासनी आता राहू दे, वेळ पण झाला आहे, संध्याकाळी खाद्य ठेवायचं. तर घ्या घ्या घे.
दादा, ह्याचं घेतलं तर चालेल.
अहो आमचं तसं काय नसते, मी जर नसतो तरी तुम्हाला म्हटलं असतं येऊन बघून जावा बिंदास, फोटो बिटो काढा. तर दादा ही आली ती उमरजवरनं, प्रॉपर उमरजच आहे, Taswade MIDCमध्ये, म्हणजे तिथं राहते ती.
हा, तासवडी MIDC.
आणि यांचं पण हॉटेल आहे, योगायोगानं म्हणजे आपण पण हॉटेल टाकायचं आहे, मार्गदर्शन म्हटलं करतो म्हटले तुम्हाला. जवळ 13 वर्ष झालं तुमचं हॉटेल आहे ना?
हो, 13 वर्ष झालं.
हॉटेलचं नाव आहे जगदंबा.
जगदंबा. जगदंबा.
व्हेज नॉन व्हेज दोन्ही पण?
हा, ते आता म्हणजे मंथली मेस चालू आहे आपले.
हां
आपलं आपण मला परत थोड्या दिवसानं आहे विचार डोक्यात करायचं.
हां हां. तुमचं नाव दादा?
सूरज देसाई.
सूरज देसाई.
सूरज देसाई.
तर ही कालच कमेंट आलेली त्यांची की आम्ही उद्या सकाळी येणार आहे. एक दादा आहे त्यांचा भाऊ आहे बंधुराज, की उद्या सकाळी येणार आहे आम्ही, तुम्ही आहे का शेडवर? ती वाचलेली कमेंट मी. तर आज इथला ह्या MPचा म्हणजे महादेव पवार MP म्हणतो मी त्यासनी, त्यांचा फोन आला की आली तर शंका आलीच, म्हटलं बहुतेक ही कमेंट केलेली ती दादा असणार आहेत. तर या दादा म्हटले तिथं आलो कमेंट केलेलं काल तुम्हाला. तर काय वाटतं आता माझ्याकडे बघून दादा?
बाजा आता आलाय, रुळात आलाय चांगला आता. आता काय विषय नाही.
आता शुक्रवारी म्हणजे आज कळते, तर पोरांनी जर सुट्टी घेतली शुक्रवारी तर शुक्रवारी घेऊन जातो बाजाला, बाळूमामाला, बाजाला आणि ह्याला रायबाला. दादा नमस्कार.
नमस्ते.
तर हे या दादांचं चुलत भाव नाही, सक्क चुलत भाव.
हो, मी टाटा हॉस्पिटलला असतो मुंबईला.
तुम्ही कुठं असताय? टाटा हॉस्पिटलला मुंबईला असते दादा. तुमचं नाव?
रोहित देसाई.
रोहित देसाई. आज सुट्टीवाला आहे का इकडे?
हो, आज तिकडे जायचं.
आदमापूरला. हा, आज अमावस्या आहे तर या आदमापूरला निघाली सगळी. बाजा रायबाकडे बघून काय वाटतंय?
मस्त, चांगला आहे एकदम.
विषय टॉप आहे. गोडा आहे गोडा.
कसा बघतोय काय आज उन्हात दिवसभर साहेब, पर्याय नाही. आज 1000% म्हणजे याला आंघोळ घालणार होतो, 1000% लावायचा होता, जंतवाडी गोळी द्यायची, त्याला दूध वगैरे चालू करणार आज साहेबासून.
मगाच्या बाबतीत गप्प आहे.
लय भारी.
दादांचा हात गुण आहे.
आहे का? आहे का?
दादा दादा जास्तीत जास्त हात लावते तिथे मारायला लागते.
सगळी मारतील मला सगळी. ह्यो पण मारायला लागलाय मला पिंटी आहे. तर आपल्या रायबाच्या आईला झाली मुलगी, म्हणजे रायबाला झाल्या रायबाला आता मिळाल्या बहीण, सक्की बहीण रायबाची.
भाजपच्या ताई म्हणलं जरा.
बाजाला चोळणार आहे काय? काय करत नाही तुम्ही, तो राव चोळा येतोय बघा, इथं उभा राहा तुमच्याजवळ बघा, चोळा येतोय का ना तुमच्याकडे? नाही नाही तिकडं मागे. हा आला बघा, येतोय बघा, आला. त्याला ती सवय लागली ती आहे का? त्याला आता उद्याच शुक्रवार जायचं ठरलं की धुवून घेणार आहे सगळीच. ह्याला पण धुतो त्यांच्याबरोबर आता. आहे का? असं बी अटकलं रे उद्या त्याला जर दमवलं का नाही मग चोळून देत नाही.
कर नाव देऊ. लय अपेक्षा आहे तुझ्याकडे.
माझ्याकडे नव्ह का?
हो, अख्खी सासर सासर फॅमिलीच्या अपेक्षा लागली. होणार आहे काय नाही करणार ना.
आता आलाय राटात पूर्णपणे.
नाही करणार ना आता काय विषय नाही.
आता आणि येतोय बघा तुमच्याकडे, तुमची थांबा घे. आला का?
हो थांब.
नुसती माया करून घ्यायची.
माया करून द्यायची.
हेव आणि त्यो रायबा.
तो तर आहे का नाही ताईंच्या तायाच्या उभे असले का नाही साईडने धरून खाली बसवतो ताई आणि तिथं बसतो खाली.
हो बसवतो जाग्यावर खाली बस.
एकमेव ताई आहे ती त्यांना मारत नाही अजिबात.
तर आता तासवडीचे दादा आलेली आहेत, ती येऊन गेली ती आता आदमापूरला, म्हणजे आदमापूरला निघाले जाता जाता रायबाला ती बघायला आली. तर ही दादा तुम्ही पुण्यात असता ना, तर इथं साईडवर आली.
हो पुण्याला.
ती साईडवर कुठे इथं आला शिरब्यात, शिरशीमध्ये आली तिथं साईडवर.
हो सिटीमध्ये.
आणि दादा भेटा येणार होती तर आपल्याला पंपावर कुठं बाबऱ्यान ब्रह्मा आपण घेऊन गेलेलो का कर्नाटक बाउंड्री तिथं.
कर्नाटक बाउंड्री.
मग तिथं काय झाला विषय, तिथनं आम्ही हल्लो आणि परत का सोडलंस? अरे ते असू दे जरा, ते आईची आठवण येते रे त्याला, त्याला 4 दिवस वराडणारच. तर ही दादा तिथे येणार होती पंपावर, मग तिथनं आम्ही हल्लो ना अर्धे तास, ती दादा तिथं आली, ते आम्ही तिथनं हल्ल्यानंतर ते ह्यासनी गाठ पडली. ते आपलं 2-3 वेळा व्हिडिओ आले नाहीत का ते लहान राणी आहे बघा त्यांची कुत्री ती पवार पवार.
पवार पवार.
मग त्यांनी सांगितले की आत्ताच गेले, मग त्यांनी ह्याचा नंबर दिला. परत ह्यांचा फोन आला की बरं चालते, मध्ये मी येणार आहे तुमच्याजवळ तिथं साईडला, तेव्हा भेटा येतो. म्हणजे ते दादा आज भेटायला आली ती.
मध्ये लय मोठा दिसतोय.
तर आब्यानं आता बरोबर टायमाला सोडले आहे ब्रह्माला. हो ते जाणार आता तिकडे ब्रह्माला इकडे बांधले म्हणजे ते बाज्याचं म्हणतो रायबाच्या आईला झाल्या मुलगी, आणि ते काय करते आता, <laughs> आणि ते विषय काय झालाय, तिला काय झालं की नाही असं मुलगी मुलगा जवळ येऊन कोणाला देत नाही, मारते, म्हणून याला बाजूला बांधलाय, त्याला मारल.
आणि आज कमेंट दिल्या मुलगा झाला.
ब्रह्मा
वाटतंय की.
ओळखते ओळखते. हे वर होता, आत्ता खाली वाढलाय त्याला. 7ला बांधला, 7 बसणं आत्तापर्यंत 9 वाजले, 9-10 वाजले असतील.
कुठे कॉलनीमध्ये?
डम्पिंगमध्ये होय. मग तिथंच वैरण टाकली मी, म्हटलं बसल. मग आता ते आपलं सबस्क्रायबर फॅमिली आली हो भेटायला, त्यासनी म्हटलं जरा मागणं हाना, मग खाली घेतला. मुलगी आता रायबाला झाल्या बहीण आता. असे झाकून बिकून ठेवल्या मस्तपैकी बघा, थंड वाजते म्हणून. आहे का बाज्या?
बाय.
सेम बाज्या डुप्लिकेट झाले आहे का? नाक तोंड अशी बघा आली का मागं बाळाजवळ, अजिबात जवळून देत नाही कोणाला. बघा कुठं आहे.
तुम्ही आता बाजाशी केलं ते आता हे केलं का रिलीज?
हां तेच की.
म्हणजे पहिलं सांगितलं होतं ना ह्याच्यामध्ये.
नाही बाज्याचं आहे, म्हणजे बाज्याचं डुप्लिकेट बाज्याचं दाखवलेलं आहे ना, कॉन्डील वाटलेलं. सेम बाज्यागत नाकन ते झाले बघा, पांढरं शुभ्र आणि जरा असं उलट. चला वाजले 11, अजून आंघोळ नाही, आंघोळ करायची आता. मस्तपैकी बाज्या शेड बसले. आता हे वराडतं, अजून 4 दिवस वरडेल, परत येईल शांत येऊ गडी, कारण की आईची सवय लागलेली. बस आता गारवानी. आणि ह्यावेळेस बघा वैरणच वैरण झाल्या, पगळ वैरण झाल्या. ही खोडवं तोडलेलं, हे ऊस तुटलेलं आपलं, त्याचं कांड्या गोळा केलेला, इथं सगळा ऊस हातरला असा. इकडं भात्यान सासरवाडीत आणलेलं. आता ही पलटी मारायचं आहे, पलटी मारून परत पेंड्या बांधून एका जागेवर ठेवायचं. बस की बघू शकता. आणि इकडं हत्ती घास, कारण रान तयार करायचं म्हणून हत्ती घास सगळं तोडलं. हे बघू शकता इकडं हत्ती घास आहे, तिकडं आणि वैरण आहे. चला हे ब्रह्मा काय वरडत राहणार, आपण जोपर्यंत येत आहे तोपर्यंत वरडत राहणार. चिकू शेठ चला, चिकू शेठ. आणि इकडं पण वैरण आहे बघा, हे आणून ठेवलं बघा इथं कांड्या. आता कुठल्या टाकायच्या, तिकडं कडबा आणि आहे. आता वैरण पुरवायची आपण. चला ए पाणी फुटलंय आमले, हे सगळं पाणी ते येणार. बंद केलं मान्य आहे, हे धरलं पाहिजे भावड्या, म्हणून येत नाही माळाला, मला कामाला लावतं म्हणून. आहे की. तर विषय असा आहे, आले अमोलची गाडी घ्यायला. साहेब पाण्या माहिती आज दिवसभर.
तुझं झालं की नाही पाणी?
त्यानं इकडे घेतले, त्यानं तिकडे घेतले.
तुझं काय आहे? तू पण गहू कुठं केलास?
गांजा.
गांजा लावलायस? व्हिडिओ चालू आहे.
त्याच्यावर येणार नाही वर.
पोलीस येतील पोलीस पळत.
त्याच्यावर येणार नाही.
होय, नासला लावला तरी पर्याय नाही. खायला लाग ना. पाणी कमी पडलं काय? पाणी लावलं पाहिजे. काय फड पेटवलं तस हो.
कुठला? होय, फटके ठीक आहे.
त्यामुळे इकडे हे झालं वाटतं.
तर तिकडे पाक सोडवला होता हे.
तरी पण लागते यार. मला ऊस गेलो कसलं दिसते मोकळं सगळं. आप्पा हे वाटतं वर.
अगं ते ती काय ती.
कुठे गेला आप्पा? हा, आप्पा कसं पाणी लावते बघ. खोर खोर आहे का काय?
काय म्हणते का रे?
आप्पा
आपलं ना
बघते.
काल डोस फिरलं.
आणि पाणी तोवर चालू आहे. होईल आमले आज
आता किती राहील?
असं म्हणून नाही होत.
सकाळून एवढं पाहिजे नाही.
ना आता म्हणत होता जायचा इकडे अमोलकडे.
या इथं फोन केला होता त्याला.
होय की माझ्या बरोबर होता, परत मला पोरगीला सोडा निघालोय.